जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक सात, समास तीन, चतुर्दश ब्रह्मनिरूपण. जसं नाव सांगतं आहे, याच्यामध्ये चौदा ब्रह्म सांगितलेली आहेत. मनुष्य जीवनाचा सर्वोत्तम उत्कर्ष, शेवटचं टोक, हे आपल्या ऋषीमुनींनी समजावून दिलेलं आणि खरं खरं असणारं तत्त्वज्ञान जाणून घेण्यामध्ये, ते अनुभवण्यामध्ये आहे. म्हणजे आत्मतत्वाचा अनुभव घेणे, मी देह नाही, मी आत्मा आहे, म्हणजे देहबुद्धी सोडून आत्मबुद्धी स्थिरावणे याच्यामध्ये आहे. पण ही अशी स्थिरावत नाही, त्याला प्रक्रिया आहे. आणि ती प्रक्रिया कशी आहे, मला समजावून घ्यावं लागतं. मला ह्या तत्त्वज्ञानाच्या काही व्याख्या, काही गोष्टी जाणीवपूर्वक समजून घ्याव्या लागतात आणि त्या अंतःकरणात ठसाव्या लागतात. जर समजा ते ठसलं तर मग पुढचा रस्ता सुलभ होतो. अर्थात याला कारण एकमात्र गोष्ट म्हणजे सद्गुरुकृपा. याच्यावर सद्गुरुकृपा झाली त्याला हे सगळं सहज शक्य आहे. आणि सद्गुरू त्याच्यावर कृपा करतात जो शुद्ध होतो. शुद्धी म्हणजे चित्तशुद्धी हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे परमार्थासाठी. अशा शुद्ध चित्त असणाऱ्या शिष्यावर सद्गुरू परिपूर्ण कृपा करतात आणि असा कृपाप्राप्त शिष्य याच देहामध्ये त्या आत्मतत्वाचा म्हणजेच परमार्थाचा, सायुज्य मुक्तीचा, सहज स्थितीचा अनुभव घेतो. मग इथे समर्थ म्हणतात, आता हे सगळं कळलं, आता समजून घेऊया. काय समजून घेऊया? तर श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो ब्रह्मज्ञान, जेणे होय समाधान साधकाचे. आता मी ब्रह्मज्ञान सांगतो जे श्रवण केल्यानंतर साधकांचं समाधान होणार आहे. म्हणजे जे ह्या परमार्थ मार्गावर लागलेले आहेत, गुरूंनी ज्यांना आश्रय दिलेला आहे, गुरूंनी ज्यांच्यावर कृपा केलेली आहे, गुरुपदिष्ट मार्गावर जे मार्गक्रमणा करत आहेत असे ते साधक, आणि त्या साधकांना समाधान वाटेल, आनंद होईल, बरं वाटेल.
असं आता आत्मज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान ते मी तुम्हाला सांगतो. हे सगळ्यांसाठी नाही, हे फक्त साधकांसाठी आहे. एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी किमान गोष्टी त्याच्या अंतःकरणात लागतात, तर त्या किमान गोष्टीपैकी जर आत्मतत्व समजून घ्यायचं असेल तर तो साधक असणं म्हणजे समर्थांनी सांगितलेल्या साधक लक्षणांमध्ये बसणारा तो साधक, कारण इथे समर्थ साधक लक्षणं देतात आणि इथे साधक म्हणून म्हणतात. याचा अर्थ इथे अभिप्रेत असणारा साधक तो त्या सांगितलेल्या साधक लक्षणांनी युक्त आहे, त्याच्यासाठी आता निरूपण करतो जे ऐकल्यानंतर तो जो आहे त्या लक्षणांनी युक्त त्याला समाधान होणार आहे. मग इथे म्हणतात आधी मिथ्या उभारावे. कसं सांगतात बरं? तर आपल्या शास्त्रामध्ये चौदा ब्रह्म सांगितलेली आहेत, पण ती कशी आहेत? समर्थ स्वतः सांगून आधी मिथ्या उभारावे, मग ते ओळखून सांडावे, पुढे सत्य ते स्वभावे अंतरी बाणी. आधी सगळं मिथ्या आहे ते उभारायचंय, म्हणजे सगळा डोलारा उभा करायचा आणि नंतर हे नाही म्हणून सगळं रिकामं करायचं. ही एक पद्धत आहे. मला एका ठिकाणी जायचं आहे, धरून चाला, इथून मला दिल्लीला जायचं आहे, तर दिल्ली दिल्ली हे फायनल डेस्टिनेशन आहे. पण दिल्ली हे फायनल डेस्टिनेशन मी एकदम जाणार नाही आहे, तर मध्ये मध्ये वाटेत मला जे काही लागेल त्या सगळ्या स्टेशनांचं वर्णन केलं जातं. इथून इथे गेल्यानंतर हे दिसेल, मग त्याच्या पुढे गेल्यानंतर ते दिसेल, पण तिथे तुला थांबायचं नाही आहे. तिथून पुढे गेल्यानंतर हे दिसेल, पण तिथे तुला थांबायचं नाही आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ते दिसेल, मग तिथे तुला थांबायचं नाही आहे. हे जे थांबायचं नाही आहे हे सांगायचं आहे, पण तरीही मी योग्य मार्गावर आहे हे सांगण्यासाठी मधले मधलं पण सांगत जायचं आहे. तसं हे सगळी चौदा ब्रह्म सांगायची आणि नंतर हे ते नाही हे सांगायचं आहे. असं वैशिष्ट्यपूर्ण हा समास आहे. थोडा समजायला अवघड आहे, समजावून द्यायलाही अवघड आहे, पण आपण समर्थांना प्रार्थना करूया, कारण खूप अवघड परमार्थातली ही प्रक्रिया आहे की जी त्यांच्याच कृपेने समजणार आहे. शब्दांची खेचताण करून ते आपल्या अंतःकरणात ठसावं अशी समर्थांनी ह्या समासात सोय केली आहे, पण ती सोय माझ्या अंतःकरणात म्हणजे आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणात बसेल यासाठी अंतःकरण शुद्धी पाहिजे. पण आपण प्रयत्न करूया मात्र. समर्थ काय सांगतायत तर चौदा ब्रह्मांना सांगण्यासाठी म्हणून समर्थ म्हणतात आधी मिथ्या उभारावी, तसं आधी सगळं सांगतात. या समासामध्ये पहिल्यांदा चौदा ब्रह्म कुठली त्यांच्या व्याख्या केलेल्या आहेत, म्हणजे ते म्हणजे काय हे सांगितलंय एक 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 सांगत जाऊन, आणि नंतर हे कसं ते ब्रह्म नाही किंवा जे मला साधायचं आहे शेवटचं ते हे नाही हे समर्थ समजावून सांगतात. बघूया. पहिला आहे शब्द ब्रह्म.
शब्दब्रह्म म्हणजे काय? जे शब्दाने मला ब्रह्माचं वर्णन करता येतंय ते शब्दब्रह्म आहे. मी शब्दाच्या आधाराने ब्रह्माचं वर्णन करतो. म्हणजे वेद जे सांगतात नेती न इति, हे ते नाही. ब्रह्म कसं आहे? ते निराकार आहे, म्हणजे आकार नसलेलं आहे. म्हणजे नसणं, न इति हे नाही असं सांगितलं. ते निर्गुण आहे, म्हणजे गुण नाही. आता निर्गुण किंवा हे निराकार हे ते शब्दाच्या आधाराने मी सांगितलं, म्हणजे ते शब्द ब्रह्म आहे असं समर्थ म्हणतात. पण शब्द त्या ठिकाणी राहू शकत नाहीत, कारण शब्द मायेमध्ये येतात, म्हणून शब्द ब्रह्म हे नाशिवंत आहे. त्याच्या पुढे खम ब्रह्म. खम या शब्दाने आकाश, म्हणजे हे जे आकाश आहे ते ब्रह्मस्वरूप आहे किंवा ब्रह्मासारखंच आहे. आता ह्या आकाशाला बघणारा आहे म्हणून आकाशाला अस्तित्व आहे. बघणारा गेला की आकाश ब्रह्मरूप होतं. पण म्हणून आकाश जोपर्यंत अस्तित्वाने आहे तोपर्यंत सरळ आहे की बघणारा पण शिल्लक आहे, नाहीतर आकाश शिल्लक नाही राहणार. म्हणून आता आकाश हे ब्रह्मासारखंच आहे, म्हणजे आकाश ब्रह्मच आहे. हा जो मुद्दा आहे तो इथे खोडला जातो. आकाश ब्रह्म असू शकत नाही, कारण आकाश बघणारा आहे म्हणजे नाशिवंत आहे. त्याला दुसरा आहे मार्ग सांगितला, आकाशाच्या ठिकाणी सप्तगुण सांगितलेत, अर्थात तो विषय पुढच्या समासात येईल. तर ते सप्तगुणांनी युक्त असा आकाश आहे, त्यामुळे ते नाशिवंत आहे. ज्याचा नाश होतो ते ब्रह्म नाही. त्याच्या पुढचं आहे चैतन्य ब्रह्म. चैतन्य हे ब्रह्मस्वरूप आहे. कसं बरं? पृथ्वी, आप, तेज, वायू हे सगळेच्या सगळे जड आहेत. माझ्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्या वस्तू जड आहेत. मनुष्य जिवंत आहे, त्याच्या ठिकाणी चैतन्य आहे. ज्या क्षणी ते चैतन्य त्या देहाला सोडून जातं त्या क्षणी तो देह म्हणजे तो मृतदेह होतो, तो हालू चालू शकत नाही. म्हणजे ह्या जडाला चेतवतं, त्यामुळे ते चैतन्य ब्रह्म आहे. ते जडाला चेतना कशामुळे मिळते? तर त्या आत्मतत्व म्हणजेच ब्रह्म, त्या ब्रह्माच्या अधिष्ठानावर ही माया आहे. म्हणजे मायेच्या ठिकाणी असणारं चैतन्यत्व हे मायेचं नसून ब्रह्माचं आहे, म्हणून ते चैतन्य ब्रह्म आहे. आता जे हलतंय, जे डोलतंय ते सगळंच्या सगळं चैतन्यामुळे आहे. जर समजा हलणारं डोलणारच नसेल तर चैतन्य कुठून असणार आहे? म्हणजे चैतन्य चेतनेमुळे आहे. ज्याला चेतवायचंय तोच गेला की चेतना ही गेली, म्हणजेच चैतन्य ब्रह्म संपलं, त्याला नाश आला. म्हणून चैतन्य ब्रह्म हे नाशिवंत आहे. <clears throat> त्याच्या पुढे आहे सत्ता ब्रह्म. आता ह्या चराचराला त्याची सत्ता आहे, म्हणजे ब्रह्माच्या अधिष्ठानावर माया आहे. आता मायेला सत्ता कोणाची आहे तर त्या ब्रह्माची सत्ता आहे. पण जर समजा मायाच गेली, कारण माया नाशवंत आहे, मग ज्याची सत्ता आहे ती सत्ताच नाहीशी होते. थोडक्यात राजा आहे आणि त्याची सत्ता राष्ट्रामध्ये चालते. आता राष्ट्रच संपून गेलं, नाहीसं झालं, राजा आहे तसा आहे पण सत्ता मात्र गेली, कारण राष्ट्रच संपलं. तसं माया संपली की ब्रह्माच्या ठिकाणी सत्ता कोणावर गाजवणार, की ते जे उल्लेखलेलं सत्ता ब्रह्म होतं ते नाहीसं झालं. त्याच्या पुढचं आहे साक्ष ब्रह्म. आता ह्या सगळ्या मायेचा तो साक्षी आहे, असं ते साक्ष ब्रह्म आहे. तो ह्या मायेमध्ये नाही. त्याला पंचदशीमध्ये नाटकदीपाची एक छान कल्पना आहे. थोडक्यात फ्लॅशलाईट असतो की नाही हल्लीच्या काळात, हां, तर तो फ्लॅशलाईट, त्या फ्लॅशलाईटच्या आधाराने सगळं नाटक चालू असतो, खेळ चालू असतो. पण फ्लॅशलाईट त्या खेळामध्ये असतो का? नाही. फ्लॅशलाईट स्वतंत्र असतो. तो खेळ असला काय आणि नसला काय, फ्लॅशलाईट फ्लॅशलाईटचं काम करत असतो. म्हणजे तो फ्लॅशलाईट त्या सगळ्या खेळाचा साक्षी असतो, त्या खेळामध्ये नसतो पण साक्षी मात्र आहे. म्हणून जो साक्ष आहे ते साक्ष ब्रह्म. त्या ब्रह्माच्या साक्षीने हे सगळं माया, हा सगळा खेळ खंडोबा करते. आता इथे मुद्दा येतो, जर समजा माया नाशिवंत आहे, माया संपली, फ्लॅशलाईट काय दाखवणार? काहीच नाही. जर समजा नाटकच चालू नाहीये, नाटक संपलं, तर फ्लॅशलाईटने प्रकाशित काय करायचंय? शून्य, काहीच नाही प्रकाशित करायला. म्हणून जो साक्षी रूपाने आहे ते नाशवान पावलं, म्हणजे साक्ष ब्रह्म नष्ट झालं, नाहीसं झालं. त्याच्या पुढचं आहे सगुण ब्रह्म. ही संकल्पना आपण बरेच वेळा ऐकतो. हं, जे आत्मतत्व आहे ते मला बघण्याची सोय म्हणजे जणू सगुण ब्रह्म आहे. साक्षत्वाला आधार त्या सगुण ब्रह्माचा असतो. म्हणजे मी आहे आणि माझ्या सत्तेवर सगळं चालू आहे, असं ते सगुण ब्रह्म आहे. पण सगुण हा शब्दसुद्धा मायेमधला आहे. तर ती मायाच गेली की सगुणत्व धरायचं कशाला, काहीच उरणार नाही. म्हणून सगुण ब्रह्मसुद्धा नाशवंत आहे. त्याच्या पुढे निर्गुण ब्रह्म. समर्थ इथे छान ओवीने आपल्याला समजावून सांगतात. त्या दोन ओव्या आहेत. समर्थ म्हणतात, मायेविरहित सत्ता पदार्थवीण जाणता, आदी अविद्येवीण चैतन्यता कोणास आली. तिन्हीच्या तिन्ही एका ओळीत उडवून दिलं समर्थांनी. तसं सत्ता चैतन्यता साक्षी, सत्ता ब्रह्म, साक्ष ब्रह्म आणि साक्षी चैतन्य ब्रह्म, तिन्हीच्या ठिकाणी सर्वही गुणाच पासी. सगुण आहे म्हणून ह्या तिघांना अस्तित्व आहे.
ठाईचे निर्गुण त्यासी गुण कैसे. जर समजा निर्गुणच आहे, सगुण मायेचा काही संबंधच नाही, तर ह्या सगळ्याचं अस्तित्व संपून जातं. मग साक्षही नाही, सत्ताही नाही आणि सगुणत्वही नाही, तेव्हा हे सगळं संपून जातं. आता आहेच दहावं ते वाच्य ब्रह्म. वाच्य ब्रह्म म्हणजे काय? निर्गुण ब्रह्माला जी संकेताने नावं सांगितली जातात ते म्हणजे जे वाचेने ब्रह्म बोलता येतंय ते वाच्य ब्रह्म आहे. वाचेच्या आधाराने ब्रह्माच्या अस्तित्वाबद्दल सांगितलं जात आहे, पण हे सुद्धा मायेमध्येच आहे. तेव्हा माया गेली, वाचेने सांगणार काय? काहीच नाही, सांगायला काही उरतच नाही. तेव्हा ते वाच्य ब्रह्म हे मला समजून घेण्यासाठी आहे, परंतु समजल्यानंतर ह्या वाचेचा काही उपयोग होत नाही. शिडीने वर चढता येतं, शिडी म्हणजे डेस्टिनेशन नाही, शिडीने डेस्टिनेशनपर्यंत पोचायचं आहे. ज्या क्षणी मी डेस्टिनेशनपर्यंत पोचतो त्या क्षणी शिडीचा उपयोग संपतो. आता वाचेच्या आधाराने समजून घेतलं, परंतु ते नाशवंत आहे म्हणून काही उपयोग नाही, ते नष्ट होतं. वाच्य ब्रह्माला अस्तित्व नाही. त्याच्या पुढचं ब्रह्म आहे अनुभव ब्रह्म. आता त्या ब्रह्माचा अनुभव येतो म्हणजे दुसऱ्या शब्दात ब्रह्माचा अनुभव येतोपेक्षा मायेचं मिथ्यत्व पटतं हे जास्त योग्य राहील. त्या सगळ्या मायेचं मिथ्यत्व हे पटलं म्हणजेच मला त्या अनुभवाला हे खोटं आहे म्हणजे ते खरं आहे. पण हे जे कळलंय हे सुद्धा हे खोटं आहे ह्याच्या सापेक्षतेने ते खरं आहे असं कळलंय, ह्याचंच अस्तित्व गेलं, खऱ्याचं साक्षत्व दसणार काय? म्हणून अनुभव ब्रह्माला अस्तित्व नाही. त्याच्या पुढे समर्थ म्हणतात आनंद ब्रह्म. आनंद हे ब्रह्मस्वरूप आहे. ब्रह्मस्वरूपाचाच एक गुणधर्म आहे म्हणजे आनंद, सत चित आणि आनंद. तर आनंद हे ब्रह्माचा गुणधर्म सांगितला गेलेला आहे. तो कसा आहे? आनंद म्हणजे कुठला? आनंदाच्या ठिकाणी वृत्ती येते. आनंद आहे म्हणजे वृत्ती आहे, म्हणजे उपभोगणारा आहे, म्हणजे त्रिपुटी आली आणि ही त्रिपुटी मायामध्ये येते आणि त्याचा नाश होतो. तेव्हा आनंद हा वृत्तीचा गुणधर्म असल्यामुळे वृत्तीच्या नाशाने आनंदाचा नाश होतो, म्हणून आनंद ब्रह्माला सुद्धा अस्तित्व नाही. त्याच्या पुढे हे तदाकार ब्रह्म, एकरूप होणे. तदाकार होणे म्हणजे एकरूप होणे. त्या एकरूपतेमध्येच ब्रह्माचा अनुभव येऊ शकतो. समर्थ म्हणतात तदाकाराच्या ठिकाणी भेद नाही, पण मी तदाकार झालो आहे हे समजावून सांगणं हे मायेच्या सापेक्ष आहे. मी तदाकार झालो म्हणजे मला उजेड दिसला कारण मला अंधार माहिती आहे, मला अंधार दिसला कारण मला उजेड माहिती आहे. उजेड आणि अंधार दोन्ही नाही, तिथे अनुभव काय आहे? खरं सांगू का, उजेड नाही आणि अंधार नाही या स्थितीचाच आपल्याला अनुभव नाही आहे. आपल्या डोक्यात फक्त अंधारच येईल त्या स्थितीत.
ही जी गडबड आहे तीच गडबड ह्या तदाकार ब्रह्माच्या ठिकाणी आहे. मी एकरूप झालो हे कळणार कसं? कारण एकरूप झाल्यानंतर मीच उरत नाही. हे एकरूप झाल्यानंतर माझं न उरणं जे आहे ना ते तदाकार ब्रह्माचा नाश झाला. म्हणजे तदाकार ब्रह्म हे कळलं पण ते खरं नाही, म्हणून त्याला अस्तित्व नाही. आणि शेवटचं अनुर्वाच्य, बोलता येण्यासारखं नाही, न इति सांगू शकत नाही. मी शब्दाच्या आधाराने ते ब्रह्मतत्वाबद्दल काही बोलू शकत नाही, ते अनुर्वाच्य आहे. हे अनुर्वाच्य आहे हे कळतंय मायेच्या सापेक्ष, कारण मी बाकी सगळं वाच्य करू शकतो, समजावून सांगू शकतो. त्यामुळे त्या अनुर्वाच्याला म्हणजे सांगता येत नाही या भावाला देखील अस्तित्व नाही, संपून जातं. तिथे तदाकार म्हणजे शब्दच नाहीत. म्हणून अनुर्वाच्य ब्रह्म हेही मिथ्या आहे. समर्थ म्हणतात अनुर्वाच्य ते निवृत्ती, तेची उन्मनीची स्थिती, निरोपाधी विश्रांती योगी यांची. अनुर्वाच्य ते निवृत्ती, तिथे स्थिती आहे पण शब्द नाहीत, सांगता येण्यासारखं नाही. जे जे मी सांगायचा प्रयत्न करीन ते ते सगळं मायेतलंच असणार आहे. तिथे आपल्याला काहीच उपाय चालत नाही, कारण माझे सगळे उपाय मायेमधले आहेत. म्हणून निर्विकल्पासी कल्पिता, कल्पनेची नुरे वार्ता, निस्संगास भेटो जाता निस्संग होईजे. निर्विकल्पाची कल्पना करता करता मी कल्पना निर्विकल्पाची करायला गेलो की कल्पनाच उठते. काय विशेष आहे बघा या मायेचं. मी ज्याची कल्पना करायचे प्रयत्न करणार आहे, म्हणजे मी काहीही मनात आठवायचं नाही असं जेव्हा ठरवीन तेव्हा मी शून्य आठवायचा प्रयत्न करतो. म्हणजे काही नाही आठवणे म्हणजे शून्य आठवणे, म्हणजे मी काहीतरी आठवतोच आहे. मला काही नाही आठवायचंय हे साध्य होतच नाही. हीच तर मायेचा गडबड आहे सगळी. कारण काही नाही म्हणजे परत शून्य आहे, म्हणजे नसण्याचा म्हणजे शून्याच्या अस्तित्वाचा मी स्वीकार करतो, म्हणून सांगता येत नाही. म्हणून इथे समर्थ म्हणतात त्या निस्संगाला भेटताना निस्संगच होतो. असा निस्संग आपण होऊया, ती समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.